भारतीय जनता पार्टी धामणी तर्फे दीपावलीच्या औचित्याने भव्य रांगोळी स्पर्धा, पस्तीसहून अधिक महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, सृजनशीलतेचा आणि संस्कृतीचा सुंदर संगम रंगला. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि कलात्मकतेचा उत्सव आणि त्याच उत्सवाला अधिक रंगतदार बनवत भारतीय जनता पार्टी धामणीतर्फे भव्य रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला स्थानिक महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून पस्तीस ते चाळीस महिला सहभागी झाल्या. रांगोळ्यांच्या माध्यमातून पारंपरिकतेसोबत सामाजिक संदेश देणाऱ्या कल्पक कलाकृती साकारण्यात आल्या आणि संपूर्ण परिसर रंगीबेरंगी सौंदर्याने उजळून निघाला. धामणी गावातील महिला कलाकारांनी आपल्या कल्पकतेचा आणि परंपरेचा सुंदर मिलाप सादर करत दिवाळीच्या मंगल वातावरणात रंगांची उधळण केली. रांगोळ्या केवळ सजावटीपुरता मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक संदेश, व्यक्तिचित्र आणि राष्ट्रभक्तीपर थीम्स साकारल्या. रंग म्हणजे भावना आणि रांगोळी म्हणजे त्या भावनांचे कलात्मक प्रदर्शन, असे एका सहभागी महिलेने सांगितले. या भव्य रांगोळी स्पर्धेत महिलांनी सादर केलेल्या कलाकृतींमुळे परीक्षकही प्रभावित झाले. स्पर्धेतील विजेत्यांची यादी खालीलप्रमाणे. प्रथम क्रमांक अक्ष वृषाली अक्षय लोते, रुपये दोन हजार, सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू. द्वितीय क्रमांक सलोनी सुधीर लोते, रुपये पंधराशे, सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू. तृतीय क्रमांक दिया संतोष महाडिक, रुपये एक हजार, सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू. याशिवाय सर्व सहभागी महिलांना उत्तेजनार्थ प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनानंतर पार पडलेल्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते नीलम लोते, ग्रामपंचायत सदस्या कुंभिवली, सुजाताताई दळवी, भाजप माजी महिला अध्यक्षा, श्वेताताई मनवे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा, सुप्रियाताई तटकरे, भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्ष यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. धामणी गावात रंगविलेल्या विविध थीम्सच्या रांगोळ्यांमध्ये स्वच्छ भारत, बेटी बचाव, हरित गाव, लक्ष्मीपूजन यांसारख्या सामाजिक आणि धार्मिक विषयांचा समावेश होता. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे एकत्र येऊन सृजनशीलतेचा सण साजरा करणे. या महिलांनी आपल्या कलेद्वारे गावाचे सौंदर्य वाढवले आणि समाजाला संदेश दिला, असे मत आयोजकांनी व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनात धामणी भाजपा कार्यकर्त्यांचा मोठा वाटा होता. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सांस्कृतिक उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. रांगोळी स्पर्धा ही फक्त स्पर्धा नसून महिलांच्या कल्पकतेचा उत्सव आहे, असा सूर उपस्थित मान्यवरांच्या भाषणात उमटला.
सर्वांना माझा नमस्कार. रांगोळीचं महत्व, आज आपण जी रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्याचं आज बक्षीस वितरण होते, तर त्याचं महत्व काय हे आपल्याला माहिती आहे का? ऍक्च्युली बघायला गेलं तर रांगोळी ही केवळ एक सजावट नाहीये, तर ती आपल्या धार्मिक श्रद्धेचं, आपल्या परंपरे परंपरेचं एक महत्वाचा भाग आहे. कारण जेव्हा लक्ष्मीचं आगमन होत असतं तेव्हा आपण दरवाजासमोर, आपल्या मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढतो आणि रांग जेव्हा लक्ष्मी आपल्या आत येत असते तेव्हा ती एवढी सुशोभित आणि आकर्षक वाटते की लक्ष्मीला आगमन करायला एक आनंद निर्माण होतो. आपण रांगोळी काढतो तर रांगोळीमध्ये आपण विविध आकार देतो, जसं की स्वस्तिक, कमळ, त्याचप्रकारे लक्ष्मीची पावले असतात किंवा अजून खूप सारे असे गोष्टी आहेत ज्या आपण रांगोळीमध्ये काढतो. पण त्याचा अर्थ काय असतो तर त्या आपल्या जेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये आत येत असते आणि आपल्या घरामध्ये जे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं ना, हे त्याचं एक मुख्य कारण आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये रांगोळी हा एक महत्वाचा भाग मानला जातो. आणि कलाविष्कार, कलाविष्कार म्हणजे काय, आपल्या अंगामध्ये विविध कला रुजलेल्या आहेत पण त्याला बाहेर कसं काढणार? मग रांगोळीमध्ये विविध रंग भरतो, विविध रंग भरून त्याच्यामध्ये काही पणत्यांचं डेकोरेशन करतो, त्याचप्रमाणे फुलांची सजावट करतो, पानं, असे विविध प्रकारचे रंग आपण भरून त्यामध्ये एक आनंदमय वातावरण तयार करतो आणि तो आनंदमय वातावरण आपल्या परिसराला सुद्धा आनंद करतो. आणि जर दृष्टिकोनाने बघितलं ना, धार्मिक परंपरा, आनंद आणि सजावट याच्या पलीकडे जर बघितलं तर आरोग्यदृष्ट्या सुद्धा रांगोळी खूप महत्वाची आहे. कारण रांगोळी काढताना आपलं मन एकाग्र होतं, मन एकाग्र झाल्यामुळे आपल्या मेंदूला चालना मिळते आणि आपला मेंदू नवीन नवीन डिझाईन्स काढण्यामध्ये किंवा त्याला अजून आकर्षक कसं करू यासाठी चालना देते आणि म्हणजे आपली बुद्धिमत्ता सुद्धा वाढते, आपल्या मेंदूमध्ये रक्त पोहोचण्याचं काम सुद्धा होतं आणि एकाग्रता केल्यामुळे आपल्या मनाची शांती सुद्धा होते. तर रांगोळीचे असे म्हण बघायला गेलो तर अनेक अनेक प्रकारचे रांगोळीचे असे महत्वाचे भाग आहेत किंवा त्याचे महत्व आहे. पण थोडक्यात रांगोळी ही केवळ एक सजावट नसून आपल्या धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि एकाग्रतेचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा सुद्धा प्राप्त होते. Thank you.